नमस्कार मैत्रिणींनो, Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण फक्त वीस रुपयाच्या कोबीच्या गड्ड्यापासून अगदी परात भरेल असे इतके छान मंचुरियन बनवणार आहोत. तर मोठ्यांपासून लहानांपर्यंत हे अगदी आवडीने आणि जे कोबीची भाजी नसतील खात, लहान मुले नसतील खात, तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप आवडीने हा पदार्थ मी तुमच्यासाठी आज बनवून दाखवणार आहे. तर रेसिपी नक्कीच शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी काही टिप्ससुद्धा सांगितले आहेत, तर तुम्ही नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. तर मी इथे कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे आणि तो मी आता जाड किसणीने किसून घेणार आहे. तर मी इथे हा पूर्ण कोबीचा गड्डा किसून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर जाड किसणी असेल तर तुम्ही जाड किसणीने देखील किसू शकतात. माझ्याकडे जाड नव्हती म्हणून मी या बारीक किसणीनेच किसून घेणार आहे. आणि जर तुमच्याकडे किसणी अवेलेबल नसेल तर तुम्ही सुरीने एकदम बारीक कोबी कापून घेऊ शकता. तर इथे आपली दहा मिनिटे झालेली आहेत. मी यात मीठ टाकलेले होते, तर बघा मीठ टाकल्यानंतर आपल्या कोबीच्या जो बारीक करून घेतलेला आहे कोबी, तर त्याला पाणी सुटलेले आहे. हे बघा, हे जे एक्स्ट्राचे पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर या टिप्स जास्त करून कोणी सांगत नाही. मी इथे कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नसेल तर तुम्ही पोहे बारीक मिक्सरमध्ये बारीक करून ते सुद्धा वापरू शकतात. तर मी येथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मैदा अवेलेबल नसेल तर तुम्ही यात गव्हाचे पीठ देखील ॲड करू शकतात. मी येथे अर्धा चमचा हे मीठ घेतलेले आहे. एक मोठा चमचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे. आपल्या मंचुरियनला छानपैकी कलर येण्यासाठी अगदी गाड्यावर मिळतात जस जसे दिसतात तर तसेच आपल्याला जर हवे असतील तर त्यात आपण हा कलर ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे जर कलर नसेल तर तुम्ही याऐवजी बीटाचा देखील वापर करू शकता. बीट बारीक करून तर त्याचा रस देखील यात ॲड करू शकतात. तसेच मी येथे एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. एक मोठा चमचा मी रेड चिली सॉस घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आपण कोबी बारीक करून घेतलेली आहे, त्यात आपण हे मिक्स करून घेणार. यात मीठ घालणार आहोत, लसूण घालणार आहोत, हा कलर घातला. एक चमचा मी जो डार्क सॉस घेतलेला आहे सोया सॉस तो टाकला. एक चमचा मी येथे रेड चिली सॉस घातला. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट. हे छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता यात आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत आणि जो मैदा घेतलेला आहे मैदा हा आपण थोडा थोडाच घालायचा आहे. अजून थोडा मी मैदा ॲड करत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बनवून घेतले आहे. आता आता आपले हे अर्धी वाटीला कमी मैदा उरला आहे. तर मैदा तुम्ही जसा लागेल तसंच घालायचा आहे. पूर्ण वाटी न टाकता मी येथे अर्धी ते पाऊण वाटी मी मैद्याचा वापर केलेला आहे. आता मी हे दहा मिनिटे असंच ठेवणार आहे. आता आपले इथे दहा मिनिटे झालेले आहेत आणि मी यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यात तेल टाकून घेतले आहे. आता आपण हे मंचुरियन फ्राय करून घेणार आहोत. तेल छान कडकडीत गरम तापवून घ्यायचे आहे आणि नंतर मग गॅस मिडियम टू लो करून मग आपल्याला हे मंचुरियन फ्राय करायचे आहेत. आपले तेल छानपैकी तापले गेले आहे. आता गॅस आपल्याला थोडा कमी करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हे मंचुरियनचा हा असा मोठा असा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला हे तेलात सोडायचे आहेत. अगदी गोल न सोडता आपण कोणत्याही आकाराचे हे सोडू शकतो तेलात. तेलात जेवढे बसतील तेवढे मी टाकून घेतलेले आहेत. तर येथे आपण छानपैकी असे हे मंचुरियन क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत.
बघा किती क्रंची असा आवाज येत आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व मंचुरियन बनवून घेणार आहोत. आता मस्तपैकी येथे आपले कुरकुरीत आणि आतून मस्तपैकी छानपैकी शिजलेले असे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमचेसुद्धा मंचुरियन कसे झालेत हे मला एकदा कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.